तुमच्या तब्येतीची चौकशी केली पंतप्रधानांनी.
ठीक आहे, आभारी आहे.
पवार साहेब, मान्सून पूर्व पाऊस जोरात झाला, मात्र मान्सून सुरू झाल्यापासून अद्याप पाऊस नाही. खरीपाच्या पेरणी आता खोळंबतील, काय वाटतं एकंदरीत?
असं हवामान खात्याची जी माहिती आहे ती माहिती चांगली आहे. म्हणजे जरी उशीर झाला तरी चिंता करायचं कारण नाही असा त्यांचा निष्कर्ष. आणि अलीकडचा अनुभव ते जे सांगतात त्याच्यात वास्तवता खूप आहे.
एकूणच काल राष्ट्रवादीचं अधिवेशन पार पडलं, त्यात प्रदेशाध्यक्ष नवीन नेमण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि काही नावं सुद्धा समोर येत आहेत, कधी मिळेल?
असं त्यांनी स्वतः सुचवले की मी 8 वर्ष जबाबदारी सांभाळतो, नव्या पिढीला प्रोत्साहित करा, हे त्यांनी सांगितलं. तर बघूया, बाकीच्यांची चर्चा करू.
श्रीरामपूरमध्ये HTBT कॉटनला बंदी आहे राज्यात. HTBT कॉटनला बंदी आहे राज्यामध्ये आणि शेतकरी परवानगी मागतात HTBT cotton.
असं आहे की ट्रान्सजेनिक कॉटन याला सुप्रीम कोर्टाने बंदी घातली. मी शेती मंत्री होतो त्यावेळी हा निकाल झाला. दुर्दैवानं आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टाने आमच्या विरुद्ध म्हणजे भारत सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला. तो निर्णय ते बदलायला तयार नाही, त्यामुळे आता अडचणी आहेत.
चला.